सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामींची आपल्याला जेवढी वेळ मिळेल तेवढी आपण सेवा आपल्या घरामध्ये करत असतो. गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला स्वामी महाराजांच्या विशेष सेवा सांगितल्या होत्या. स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्यायांचं पठण करणे, गुरुचरित्राचं पारायण करणे किंवा तुम्हाला जी जमेल ती सेवा तुम्ही स्वामींची घरामध्ये करू शकता. तर ज्या पण स्वामी सेवेकरांना आपल्या घरामध्ये स्वामींची कोणतीच सेवा करणं म्हणजेच पोथी वाचन करणं, ग्रंथपठण करणं शक्यच होईना, पण त्यांच्या तर मनामध्ये खूप धडपड आहे की मला स्वामींची सेवा करायची आहे. दररोज जरी त्याला त्या व्यक्तीला सेवा करणं शक्य होत नसलं तरी सुद्धा त्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त काही सेवा महत्त्वपूर्ण घरामध्ये करायच्या आहेत. तरी पण आजकालच्या धकाधकी जीवनामुळे काय होतं की प्रत्येक स्वामी भक्ताला तर वाटतंच की मला सेवा करायची आहे, स्वामींचं सगळं पोथी वाचन करायचं आहे, पण तो त्याच्या आयुष्यामध्ये इतका व्यस्त झाला आणि बाहेर इतके प्रॉब्लेम, घरातल्या प्रॉब्लेममुळे त्याचं मन इतकं अस्वस्थ झालं की त्याला सेवा करण्याची इच्छा असून सुद्धा त्याच्या हातून सेवा होईना झाले. काय वेळेला काय असतं, आपण जर बाहेर जॉब वगैरे जर करत असलो किंवा घरातले आपले जर काही प्रॉब्लेम असतील, बाहेर जॉब करतो, बाहेर आपण जातो म्हटल्यानंतर आपल्याला प्रत्येक वेळेला नवीन नवीन आव्हानांना, संकटांना तोंड हे द्यायलाच लागतं आणि त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये काही समस्या निर्माण होतात आणि ह्यामुळं आपलं मन, आपलं जे अंतर्मन असतं हे पूर्णपणे अस्वस्थ होऊन जातं. त्यामुळं आपल्या अशा अवस्थेमध्ये आपल्याला स्वामींची पोथी वाचन करणं किंवा पारायण करणं शक्यच होत नाही, कारण आपल्या मनामध्ये असंख्य असे विचार असतात, त्यामुळे आपल्याकडून सेवा करणं शक्यच होत नाही. पण त्या स्वामी भक्तांचा स्वामींवर अतोनात विश्वास असतोच, कारण त्यांना माहीत असतं की स्वामी भक्त आहोत आपल्याला आणि आपल्या पाठीशी आपले स्वामी आहेत. ते आपल्याला कोणता जरी आपल्या वाईट प्रसंग आला, वाईट गोष्टी आला तरी स्वतःतून स्वामी महाराज आपल्याला सहजरित्या बाहेर काढतील, हा प्रत्येक स्वामी भक्ताला विश्वास असतोच. त्यामुळे तो स्वामी भक्त दररोज ज्याप्रमाणे आपल्याला जेवढी सेवा जमणं करणं शक्य होईल तेवढी तो सेवा करतो आणि तो त्याची काही कामं असतील त्याच्यासाठी बाहेर पडत असतो. पण असे जे स्वामी सेवेकरी आहेत की ज्यांना स्वामींची सेवा करणं खूप म्हणजे इच्छा आहे आतून, पण त्यांच्याकडून स्वामीचरित्र सारामृत पोथी वाचन करणं शक्यच होईना झाले, तर त्या स्वामी सेवेकरांनी गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीनं स्वामींची 10 ते 20 मिनिटंच तुम्हाला सेवा करायची आहे. ही सेवा अतिशय महत्त्वपूर्ण सेवा आहे आणि तुम्ही जेव्हा मन एकाग्र करून ही सेवा कराल त्यावेळेला तुमच्या आयुष्यातील कोणती पण समस्या असू दे, कोणते पण प्रॉब्लेम असू दे, यातून स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. अशक्य शक्य करतील स्वामी, हे स्वामींचं वाक्य आहे. त्यामुळं कोणताही स्वामी भक्त असेल त्याच्या आयुष्यात किती जरी समस्या असतील, किती जरी प्रॉब्लेम असतील तरी सुद्धा त्यांना स्वामींवर निशंकोच विश्वास ठेवायचा. कोणतीही मनामध्ये शंका न आणता स्वामींची ही 10 आणि 20 मिनिटाची जी सेवा आहे अगदी सोपी सेवा आहे, कमी वेळामध्ये होणारी सेवा आहे. जे स्वामी भक्त दररोजच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप व्यस्त असतात, बाहेर काम करणं, घरातले काम करणं, त्यांच्यावर खूप मोठमोठ्या जबाबदाऱ्या असतात, त्या जबाबदारीमधून त्यांना स्वामी सेवेसाठी वेळच मिळत नाही. ह्या स्वामी सेवेकरांनी न चुकता आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त फक्त 10 आणि 20 मिनिटाची मी तुम्हाला अगदी सोपी कमी वेळामध्ये सेवा सांगणार आहे. जी सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हाच तुम्ही करू शकता. सेवेला बंधन नाही, सेवेला वेळेचं सुद्धा बंधन नाही. तर ह्याच विषयी तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामींची आपल्याला वेळ मिळेल तशी आपण सेवा आपल्या घरामध्ये करायला आपले स्वामी महाराज तिच्या पाठीशी, त्या व्यक्तींच्या पाठीशी कायम असतात बरं का. तुम्ही असं समजू नका की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये म्हणजे धकाधकीचं जीवन असलं तरीसुद्धा काही व्यक्तींवर काही घरातल्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे त्यांना बाहेर घरातून पडून काम हे करावंच लागतं. त्यामुळं त्यांचं स्वामी सेवेकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, पण त्यांचा स्वामींवर विश्वास असतो आणि स्वामींचं नामस्मरण कायम ते भक्त करत असतात. त्यामुळे स्वामींचा कृपा आशीर्वाद ना त्या भक्तावर कायम असतो. स्वामींचा कृपा आशीर्वाद सर्व भक्तांवर समानच असतो. कोणताही भक्त मोठा किंवा एखादा भक्त जर आपले पोथीवाचन जास्त करतोय, स्वामींची सेवा जास्त करतोय, ह्याचा अर्थ असा नाही की स्वामीचा कृपा आशीर्वाद त्याच्यावर जास्त असेल आणि जो भक्त स्वामींची काही सेवा करत नाही, फक्त नुसतं स्वामींचं नामस्मरण करतोय, त्याच्यावर त्यांचा कृपा आशीर्वाद कमी असेल असं काही नाही. स्वामींसाठी सर्व स्वामी सेवेकरी हे सारखेच असतात. त्यांचा सर्व स्वामी सेवेकरांना कृपा आशीर्वाद असतो आणि सर्वांवर त्यांचं लक्ष असतं, सर्वांच्या पाठीशी ते कायम उभे असतात. त्यामुळे ज्या स्वामी सेवेकरांना नाही भले दररोज सेवा करणं शक्य होत, तुम्ही गुरुवारी तुम्हाला जेवढी मी सेवा सांगेल ती करू शकता आणि गुरुपौर्णिमेनिमित्त जरी तुम्हाला पारायण करणं शक्य झालं नाही तरीसुद्धा तुम्ही मनामध्ये कोणती शंका आणू नका किंवा वाईट वाटून घेऊ नका की माझं स्वामींकडनं काहीच होत नाही. फक्त तुम्ही ही मी जी सेवा सांगणार आहे ही तुम्ही 10-20 मिनिटाची सेवा आहे आपल्या घरामध्ये तुम्ही करू शकता. तुम्हाला ही सेवा 11 दिवसाची करायची आहे किंवा तुम्ही ही सेवा दररोज जरी केली ना तरीसुद्धा चालू शकतो. तुमच्या आयुष्यातील कोणती पण समस्या असो, कोणतं पण संकट असू दे, यातून स्वामी तुम्हाला नक्कीच बाहेर काढतील. तर मी तुम्हाला एक सेवा कोणती आहे ती सांगते. आपण ही सेवा ना दिवसभरामध्ये कधी करू शकता. तुम्ही जर जॉब करत असाल बाहेर तर तुम्ही ही सेवा तुम्हाला सकाळी जर वेळ असेल तर तुम्ही सकाळी करू शकता. तुम्ही जॉबवर संध्याकाळी घरी आल्यानंतर तिन्हीसांच्या वेळेला सुद्धा ही सेवा करू शकता. म्हणजे तुम्ही ही सेवा थोडक्यात रात्री 10-12 वाजेपर्यंत सहजरित्या करू शकता. फक्त सेवा करताना आपण नॉनव्हेज वगैरे खाल्लेलं नसावं. तुम्ही जर नॉनव्हेज वगैरे खाणार असाल तर सेवा तुम्हाला आधी करून घ्यायची आहे, एवढंच मी सांगते. सेवा अगदी सोपी आहे, कमी वेळामध्ये सेवा होते आणि अगदी मनापासून सेवा करा. तुमची कोणती पण आणि कसलं पण संकट असो, तुमच्यावर कसली पण समस्या असू दे, यातून स्वामी तुम्हाला नक्कीच बाहेर करतील. तर गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला ही विशेष अशी सेवा सांगणार आहे. शक्य असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त कोणती जरी सेवा करत असला तरीसुद्धा मांसाहारी पूर्णपणे बंद करा. शुद्ध शाकाहारी आपली गुरुपौर्णिमा जोपर्यंत स्वामींच्या जवळ येत आहे तोपर्यंत तुम्ही ज्या पण छोटा मोठा का होय बघ, कोणती पण सेवा ही छोटी मोठी नसती. स्वामींचं तुम्ही साधन नामस्मरण जरी केलं ना, स्वामींचं एकदा नाव जरी तुमच्या मुखात घेतलं ना तरीसुद्धा तुमच्या आयुष्यातील खूप असे संकट आणि खूप असे प्रॉब्लेम नाहीसे होतात. त्यासाठी तुम्ही स्वामींची तुम्हाला जी सेवा जमेल ती सेवा तुम्ही घरामध्ये करू शकता. तर फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचं, तुम्ही स्वामींची जी पण सेवा करता ती सेवा करत असताना तुम्ही मांसाहारी पूर्णपणे बंद करा. गुरुपौर्णिमेपर्यंत तरी तुम्ही मांसाहारी खाऊ नका. आता प्रत्येकाचा इच्छेचा प्रश्न आहे, तरी पण मी आपलं तुम्हाला सांगितलं मला जे वाटतंय ते. तर सेवा तुम्ही कधी दिवसभरामध्ये करू शकता, फक्त 12 ते 12:30 पर्यंत आपल्याला सेवा करायची नाही. आता सेवा कोणती करायची हे तुम्हाला मी सांगते. सेवा ही कोणती पण व्यक्ती करू शकते. छोटं काही काम असतील त्याच्याने मग तुम्ही बाहेर जाता तर तुम्ही सेवा सकाळी करून घेऊ शकता किंवा तुम्ही तिथून आल्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांच्या वेळेला सुद्धा सेवा करून घेऊ शकता. फक्त आपण जेव्हा आपण सेवा करतो त्यावेळेला स्वामींजवळ दिवा धूप आरती असणे आवश्यक आहे.
तर सेवा तुम्हाला काय सांगते, फक्त ह्या सेवेला कमी वेळ लागतो, 10 ते 20 मिनिटं, कमीत कमी 30 मिनिटं लागू शकतील. तुम्हाला आपल्या घरामध्ये न चुकता दररोज तारक मंत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. तारक मंत्र हा अतिशय महत्त्वपूर्ण मंत्र आहे. अगदी स्वामी भक्तांसाठी आपल्या स्वामींनी वाईट वेळेत कोणता पण आपल्या वाईट प्रसंग त्यातून आपल्याला सामोरं जाण्याची ताकद आपल्यात निर्माण होते. आपण जर आजारी असो किंवा कुठल्या कामामध्ये आपलं मन जर लागत असेल तर ह्या तारक मंत्रामुळे आपल्या कामामध्ये सुद्धा मन लागू शकतं. यासाठी स्वामी भक्तांनी एक लक्षात ठेवा, तुमच्याकडनं स्वामींची कोणती सेवा होत नाही, पोथी वाचन होत नाही, तुमच्याकडे खूप असं तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये व्यस्त झाला तरी सुद्धा स्वामींसाठी वेळ काढा. 20 मिनिटं 30 मिनिटं जास्तीत जास्त सर्वांकडे असतात. आणि जो स्वामी सेवेकरी आपल्या स्वामींसाठी 20-30 मिनिटं देऊ शकत नाही घरामध्ये, तो स्वामी सेवेकरी कसला ना. त्यासाठी तुम्हाला 20 आणि 30 मिनिटं तुमच्याकडे सहजरित्या असतील, तुम्हाला तो वेळ सहजरित्या मिळेल. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्कीच करा, अतिशय महत्त्वपूर्ण सेवा आहे. तुम्हाला फक्त तारक मंत्राचा एक वेळ आपल्या घरामध्ये पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अतिशय मनापासून म्हणजे एकाग्र मन करून बाहेरचे सगळे विचार आपल्या मनातले काढून टाकायचे आणि स्वामींचं आपल्याला मनापासून नामस्मरण करायचं आहे. तुम्ही 10 मिनिटं फक्त नामस्मरण केलं तरीसुद्धा चालू शकतं आणि एकदा तारक मंत्राचं पठण करा तिथं बसूनच. त्यानंतर तुम्हाला ही सेवा फक्त मनापासून करायची, बाहेरचे विचार मनामध्ये आणायचे नाही, मन एकाग्र करा आणि स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो आपल्या डोळ्यापुढे धरा आणि त्यानंतर तुम्ही ही सेवा करा. तारक मंत्राचं पठण झालं त्यानंतर तुमचं 10 मिनिटं तुम्हाला स्वामींचा नामस्मरण करायचं आहे. स्वामी महाराजांजवळ बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जी काही तुमची विभूती असेल पडलेली असते अंगारा वगैरे, तो तुम्ही स्वतः लावायचा आणि तुमच्या घरातल्या सर्व व्यक्तींना लावायचा आणि तो घरामध्ये थोडासा फुकायचा. अतिशय महत्त्वपूर्ण सेवा आहे. तुम्ही ही सेवा तुमच्या घरामध्ये करून बघा 11 दिवस. तुमची कोणती पण समस्या असू दे, कोणती पण इच्छा असू दे, तुमचा कोणता पण प्रॉब्लेम असू दे, तो न सांगता तुम्हाला स्वामी महाराज त्यातनं नक्कीच बाहेर काढतील. ज्या स्वामी भक्तांना काहीच जमत नाही, काहीच करणं शक्य होईना, पण स्वामींवर विश्वास आहे, स्वामींवर त्यांची श्रद्धा आहे, त्यांनी ही सेवा आपल्या घरामध्ये न चुकता नक्कीच करा. तारक मंत्राचं पठण करण्याचे लय ते लय 2, 5, 6 मिनिटच लागतात. अतिशय महत्त्वपूर्ण सेवा आहे. न चुकता स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेनिमित्त एवढी तरी सेवा आपल्या घरामध्ये करा. त्यानंतर तुम्हाला एक सांगते की आपण जे पोथी वाचन करतो, ग्रंथ वाचन करतो, पारायण करतो, हे सुद्धा खूप महत्त्वपूर्ण सेवा आहे. स्वामी भक्ताने वेळात वेळ काढून ही सेवा तर केलीच पाहिजे, पण ज्या स्वामी सेवेकरांना शक्यच होत नाही, खूप म्हणजे खूप संकट येतात, काही जरी झालं तरी सुद्धा त्यांना सगळं आपल्या स्वतःवर घरातली जबाबदारी आहे, त्या व्यक्तींना स्वामी सेवेकडे लक्षच देताना म्हणजे स्वामींची सेवाच त्यांच्याकडनं होईना, तर त्या स्वामी सेवेकरांनी वेळात वेळ काढून कधी ना कधी स्वामी महाराज तुमच्याकडनं ही सेवा नक्कीच करून घेतील. पण जोपर्यंत तुमच्याकडे थोडा जरी वेळ असेल त्याच वेळेमध्ये तुम्ही स्वामीची ही थोडीशी जी सेवा मी तुम्हाला सांगितली ती सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करून घेऊ शकता. तारक मंत्र आहे आणि स्वामींचा 5-10 मिनिटं आपल्याला जप करायचा आहे, अगदी मनापासून करा. त्याच्यानंतर ही तर सेवा झालीच, आपण सगळेजण प्रत्येकजण ही सेवा करतोच. तर तुम्हाला एक महत्त्वपूर्ण मी सेवा तुम्हाला सांगते की तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त ही सेवा 11 दिवसांची सुद्धा करू शकता आणि दररोज सुद्धा सेवा करू शकता. खरी स्वामी सेवा कशात आहे, तर खरी स्वामी सेवा ही आपल्या चांगल्या कर्मात आहे. बघा, आपण जेव्हा वाईट व्यक्तींना, गरजू व्यक्तींना जेव्हा आपण मदत करतो ना, ती स्वामी सेवा आहे. तुम्हाला काही जमत नाही, तुम्ही असं बाहेर जॉब वगैरे करता, तुम्ही तुमच्या कामामध्ये व्यस्त आहात, तर तुम्ही एक कामसुद्धा करू शकता की तुम्ही गरीब जे असतात त्यांना ह्या दिवसांमध्ये अन्नदान करा. गुरुपौर्णिमेनिमित्त त्या व्यक्तींना अन्नदान करा. अन्नदानासारखे दुसरं कोणतंही पुण्य नाही आणि अन्नदान ही खूप श्रेष्ठ सेवा आहे. तुम्ही ह्या सेवा जरी केल्या तर तुम्ही स्वामींच्या कोणत्या जरी सेवा तुम्हाला करणं शक्य होत नसेल, पोथी वाचन पारायण करणं तुम्हाला जर शक्य होत नसेल तरीसुद्धा स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्तानं आपल्याला जेवढे जमेल तेवढे अन्नदान करायचं आहे स्वामींच्या मंदिरामध्ये किंवा कोणत्याही जर जवळपास मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जा, तिथं जे बाहेर गरजू व्यक्ती बसले असतात, गोरगरीब बसले असतात, त्यांना तुम्ही थोडंफार मदत करू शकता. त्यांना खाण्यासाठी तुम्ही काहीतरी घेऊन तिथनं पदार्थ द्या किंवा तुम्ही त्यांना कपडे नसेल तर त्यांना कपडे वगैरे घेऊन सुद्धा थोडे का आपल्याला बघा, असं काही जास्त मदत नाही, आपल्याला जेवढी प्रत्येक स्वामी भक्ताला जेवढं शक्य करणं मदत करणं शक्य आहे तेवढी मदत तुम्ही गरीब व्यक्तींना करा. आणि अन्नदानासारखी तर दुसरी सेवा कोणतीच नाही. त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ती दानपेटी असते ना, त्याच्यामध्ये सुद्धा दक्षिणा वगैरे तुमच्याकडे जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही दानधर्म करा. कारण ह्यातून कसं असतं, हे पैशातूनच दुसऱ्या गोरगरिबांना अन्नदान केलं जातं. त्यामुळे आपल्याला ह्या दिवसामध्ये भले तुम्हाला काय जमत नाही, पण तुम्ही ही मी जी सांगितलं आणि एवढी जरी सेवा केली ना, तुमच्यावर कुठलं पण संकट असू दे बघा, कुठली पण समस्या तर स्वामी तुम्हाला नक्कीच बाहेर काढतील. त्यामुळे तुम्ही कायम लक्षात ठेवायचं की दररोज सुद्धा तुम्ही ही सेवा करा, गोरगरिबांना मदत करा, गरजू व्यक्तींना मदत करा. आपल्याला स्वामींनी जेवढं दिलेलं त्यातलं थोडंसं दुसऱ्यांना देता आलं पाहिजे आपल्याला. ही स्वामी सेवा खरी स्वामी सेवा. आणि स्वामी तुमचं कर्म बघत असतात. आपण किती सेवा करतो स्वामी हे बघत नाही. स्वामी कशा प्रकारे आपण दुसऱ्यांसोबत वागतो, कशा प्रकारे दुसऱ्यांना वाईट काळामध्ये मदत करतो, कसं आपलं कर्म आहे हे आपण बघा. स्वामी सेवा ही कर्माचंच आहे, ही प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवली पाहिजे. आणि आपण जे पोथी वाचन करतो, जे पारायण करतो, जेव्हा आपल्या वाईट संकट येतं ना, वाईट वेळ येतं ना, तेव्हा आपण पोथी वाचन केले, पारायण केल्याचं फळ आपल्याला तेव्हा मिळत असतं. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्तांनी तुम्हाला जर वेळ नसेल, कामामुळे तुम्हाला जर बाहेर जायलाच लागत असेल, घरामधले टेन्शन असतील, त्यामुळे स्वामी सेवेकडे थोडं लक्ष लागत नसेल, तर तुम्ही स्वामींची 10 मिनिटं नामस्मरण करा, तारक मंत्राचं एक वेळा घरामध्ये पठण करा, स्वामींना सकाळ संध्याकाळ मुजरा करा, 5 मिनिटं स्वामींसोबत स्वामींच्या जवळ बसा आणि ही सेवा स्वामींची करा आपल्या देवघरापाशी बसून. आणि त्यानंतर तुम्ही बाहेर जेव्हा असता तेव्हा तुम्ही गोरगरिबांना अशा पद्धतीनं मदत करत राहा. ही स्वामी सेवा खरी स्वामी सेवा आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं गुरुपौर्णिमेनिमित्त ज्या स्वामी सेवेकरांना काहीच करणं शक्य होत नाही धकाधकीच्या जीवनामध्ये, त्या स्वामी सेवेकरांनी ही सेवा न चुकता 11